तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण काही संभावित पैरे आणि काही फिक्स पैरे आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की मित्रांनो एक सतरा तारखेला टॉपचंच मैदान होते, सतरा ऑगस्ट, आणि येणाऱ्या पंधरा तारखेला म्हणजेच मित्रांनो एक उद्या एक टॉपचंच मैदान होतं आहे. त्या मैदानामध्ये पण काही टॉपचे टॉपचे नंदी येणार आहेत. सतरा तारखेला आपल्याला टॉपचे नंदी पण दिसणार आहेत. ते म्हणजे मित्रांनो विरकवडी येथे मित्रांनो हिंदकेसरी ओपन मैदान संपन्न होणार आहे. तर टाईम न घेता आपण पैराला सुरू करूया, जेणेकरून तुम्हाला कळेल की नक्की कोणाबरोबर कोणता नंदी पळणार आहे. तर एक नंबरला असणार आहे ते म्हणजेच कारुंडे एक्सप्रेस चिक्या. तर चिक्याचा पायरा नक्की कोण असेल, कारण की गेल्या मैदानामध्येच आपल्या बकासूरबरोबर चिक्याने एक नंबर केला आहे. तुम्हाला तर माहिती आहे चिक्या पण टॉपचाच नंदी, टॉपमध्येच पळतोय. आणि चिक्याचा पायरा असू शकतो ती म्हणजेच छत्रपती संभाजीनगरचा लखन. लखन पण मित्रांनो काही स्पीड आहे लखनला, तुम्हाला तर माहिती आहेच. लखन आणि चिक्या ही टॉपची जोडी आपल्याला बघायची शक्यता खूप आहे. तर आता दुसरा असणार आहे ती म्हणजेच वेगाचा शेवट सर्जा. सर्जाने पण मित्रांनो गेल्या मैदानामध्येच मागच्या मैदानामध्येच गुलाल पटकावला आहे. तुम्हाला तर माहिती आहेच तीन नंबरचा मानकरी ठरलेला आपला वेगाचा शेवट सर्जा. आणि त्याच्याबरोबर पळू शकतो आत्ताच चालू सीझनला धुमाकूळ घालतोय ती म्हणजेच आपला आदत मित्रांनो असून बाल्याबाल्यांना घाम फोडतोय ती म्हणजेच उर्मिलाताई यांचा कंदूरचा राजा आणि सर्जा ही टॉपची जोडी आपल्याला बघायला भेटेल. पुन्हा एकदा टॉपच्याच नंदीपरे मित्रांनो आपला टॉपचाच नंदी पाहणार आहे, ते म्हणजे वेगळा शेवट सर्जा आणि राजा टॉपची जोडी आपल्याला बघायला भेटेल येणाऱ्या सतरा तारखेला. तर आता मित्रांनो असणारे ते म्हणजेच मानगरकराचं वादळ. तर वादळ नक्की कुणाबरोबर पाहणार, तर वादळ मित्रांनो तुम्हाला माहिती आहे जाईन त्या मैदानामध्ये वादळ पण धुमाकूळ घालते. तर डोरलीकरांचा हरण्या आणि वादळ ही टॉपची जोडी आपल्याला पळायची शक्यता खूप आहे. तर नक्की ही जोडी पळते का नक्कीच आपण बघूया. तर मित्रांनो टॉपची जोडी आपल्याला पळताना दिसेल. तुम्हाला तर माहिती आहेच वादळला काय स्पीड आहे आणि हरण्याला काय स्पीड आहे. तर आता असणार आहे ती म्हणजे मित्रांनो शेवाळे आबांचा पाखऱ्या. तुम्हाला तर माहिती आहेच पाखऱ्याला काय स्पीड आहे, पाखऱ्या. आणि आपल्याला पाहिजे दिसणारमध्ये सिरक्सवाडी सिरक्सवाडीकरांचा रायफल. तुम्हाला तर माहिती आहेच रायफल जाईन त्या मैदानामध्ये धुमाकूळ घालतोय. रायफल आणि पाखऱ्या ही टॉपची जोडी आपल्याला पळायची शक्यता खूप आहे. तुम्हाला काय वाटतं ही जोडी पळेल का, मला नक्कीच कमेंट करून सांगा. पाखऱ्या आणि रायफल टॉपचीच जोडी मित्रांनो पळाली तर टॉपचं स्पीड पुन्हा एकदा आपल्याला बघायला भेटेल. आता मित्रांनो असणारे ती म्हणजेच मथुर, राहुलभाई यांचं काहीच पब्लिकचा बेताज बादशाह मथुर, सर्वांच्या मनावर राज्य केलेला आणि सर्वांचा लाडका मथुर.
आणि मित्रांनो असू शकतो ती म्हणजेच भुंगा डॉन. तुम्हाला तर माहिती आहेच भुंगाला काय स्पीड आहे, जाईन त्या मैदानामध्ये भुंगा पण धमाको घालतोय. मथुर आणि भुंगा हे टॉप जोडी पुन्हा एकदा एकत्र आली ना तर चांगलं स्पीड ह्या दोन्ही पण नंदीला लागन. तर तुम्हाला काय वाटतं ही जोडी पळेल का, नक्कीच मला कमेंट करून सांगा, संभावित आहे. पण मित्रांनो पळाली तर चांगलं स्पीड लागन. आता असणारी ती म्हणजे घरणिकीचा राजा. तुम्हाला तर माहिती आहेच राजाला काय स्पीड आहे, पण त्याचा मित्रांनो तिन्ही पायावर पण त्याचं काय स्पीड आहे तुम्हाला माहिती आहेच, कारण की अनेक दुखापत आहे त्याची बरी झाली नाही आहे, तरी मालकासाठी आणि प्रेक्षकांसाठी पळतोय आपला राजा. तर राजा असू शकतो ती म्हणजे विठ्ठलांचा तेज आहे बरं, आणि तेज आणि राजा एकत्र आले ना नक्कीच काहीतरी करून दाखवणार, कारण खूप दिवस झालं ही मित्रांनो तेज आणि राजा पळायची चर्चा पण चालू होती. सर्व प्रेक्षक म्हणतात की तेजा आणि राजा ही एकत्र पळवा लवकरच. त्यामुळे मित्रांनो ही पण आपल्याला लवकरच पळताना दिसेल आणि विठ्ठलांना पण गाडी बसतात तो मात्र माहिती आहे. त्यामुळे मित्रांनो विठ्ठलांना पण चांगलं स्पीड लागतं, तेजाला पण चांगलं स्पीड आहे आणि राजाला पण चांगलं स्पीड आहे. त्यामुळे मित्रांनो ही एकत्र जोडी आली तर नक्कीच पुन्हा एकदा ही जोडी चांगली स्पीड घेऊन पुन्हा एकदा गुलालासाठी पात्र राहील, कारण की तेजा जाईन त्या मैदानामध्ये धुमाकूळ घालतोय, तुम्हाला तर माहिती आहेच. गेल्या मैदानामध्येच आपल्या तेजाने दोन नंबर केला आणि तेजा मित्रांनो नवीन चेहराच घेऊन उजेडात आणतो. तेजा पण मित्रांनो तुम्हाला माहिती आहेच नवीन नवीन चेहरा आपल्या तेजाबरोबर कंटिन्यू नसतो, पण कावा तर असतो नवीन चेहरा. पण गेल्या मैदानामध्ये मेहरबान आपल्या तेजाबरोबर पळाला. मेहरबान मित्रांनो तुम्हाला माहिती आहेच कीर्ती लहान पण मूर्ती महान आहे ती मित्रांनो मेहरबान टॉपचं स्पीड आहे मेहरबानला पण. आणि तेज आणि मेहरबान गेल्या मैदानामध्ये दोन नंबरची मानकरी ठरलेली आणि मेहरबानला पण चांगलं स्पीड आहे तुम्हाला तर माहिती आहेच. त्यामुळे मित्रांनो तेजाला पण चांगलं स्पीड आहे आणि राजाला पण चांगलं स्पीड आहे. ही टॉपची जोडी पुन्हा एकदा एकत्र आली तर चांगलं स्पीड लागेल. आता असणार आहे ती म्हणजे उर्मिलाताई यांचा अर्जुन. अर्जुनला पण काय स्पीड आहे तुम्हाला माहिती आहेच. अर्जुन आणि गोटकरांचा छोटा सर्जा पळायची शक्यता आहे. गोटकरांचा छोटा सर्जा पण खूप दिवस झाले मित्रांनो, बरेच दिवस झाले की मैदानात दिसत नाही आहे, पण आपल्या सतरा तारखेच्या मैदानामध्ये दिसणार आहे. म्हणजे अर्जुन आणि गोटकरांचा छोटा सर्जा आपल्याला हे दोन्ही टॉपचे नंदी दिसणार आहे. तसे मित्रांनो आता असणार आहे विदर्भ एक्सप्रेस महाराज. गेल्या मैदानामध्ये आपले महाराज मित्रांनो हार झाली, तास मित्रांनो पलटी गेली, तुम्हाला तर माहिती आहे चांगलं स्पीड आहे, फक्त त्याला मित्रांनो नशीब साथ द्याय नाही, पण ते लवकरच मित्रांनो आपल्या विदर्भ एक्सप्रेस महाराज पण चांगलाच पळतोय, फक्त ते मित्रांनो नशीब साथ द्याय नाही, ते पण लवकरच साथ देईल. तर आता आपला महाराज असणारे रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी मोठ्या मैदानामधला मोठा वस्ताज म्हणजे रायफल आणि महाराज ही टॉपची जोडी आपल्याला पुन्हा एकदा बघाय भेटेल. तर आता मित्रांनो असणारे सातारा एक्सप्रेस बालमा. बालमा मित्रांनो खूप दिवस झालं आला नाही, तुम्हाला तर माहिती आहेच, पण मित्रांनो टॉपचं मैदान असल्यामुळे आपल्याला दिसणार आहे बालमा आणि त्याच्या जोडीला असू शकतो ती म्हणजेच मित्रांनो टॉपचाच नंदी, ती म्हणजेच बावधनकरांचा लक्ष्या. लक्ष्या आणि बालमा ही आपल्याला पळायची शक्यता खूप आहे. ही पण पहिल जोडी येणाऱ्या सतरा तारखेला.
तर अ, शेवटचा पायरा असणार आहे ती म्हणजेच सर्वांचा लाडका अधिराज्य, सर्वांच्या मनावर अधिराज्य केलेलं, सर्वांच्या मनात बसलेला एकमेव नंदी म्हणजे अक्रम हिंदकेसरी बकासूरचा नक्की पायरा कोण असेल? तर मित्रांनो, बकासूर तो मात्र माहिती आहेच काय स्पीड आहे बकासूरला. जाईन त्या मैदानामध्ये बकासूर धुमाकूळ घालतो. गेल्या मैदानामध्येच आपल्या बकासूरने एक नंबर केला. तर बकासूर आणि आपल्याला दिसायची शक्यता ऐंशी टक्के तर शक्यता आहे मित्रांनो दिसायची, ती म्हणजे चिक चिमण्या. बकासूर आणि चिमण्या खूप दिवस झालं ही जोडी एकत्र आली नाही आणि आपले मालक पण म्हणले चिमण्याचे मालक की लवकरच दिसणार आहे, पण मित्रांनो दिसली नाही. त्याच्यामुळे आपल्याला येणाऱ्या सतरा तारखेला ही जोडी ऐंशी टक्के जोडी आपल्या पायथ्याने दिसेल, ती म्हणजे बकासूर आणि चिक्या. ही जोडी तर एकत्र आली तर टॉपचं स्पीड ह्या जोडीला लागणार आहे, फक्त अंतर मोजायचं. कारण की मित्रांनो बकासूर पण काही स्पीड आहे तुम्हाला माहितीच बकासूरचं, आणि चिमण्याचं पण काही स्पीड आहे. त्याच्यामुळे पुन्हा एकदा एकत्र जोडी आली ना तर काहीतरी नक्कीच करणार आहे जोडी. तर मित्रांनो आजचं एवढंच पैर होते, काही संभावित आहेत काही फिक्स आहेत. तर व्हिडिओ आवडले असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. तर असंच आपण नवीन नवीन व्हिडिओमध्ये नवीन नवीन अपडेटमध्ये भेटत जाऊ. तर चला, जय महाराष्ट्र, जय शिवराय.